हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पितृपक्षामध्ये कोणत्या वस्तू दान करू नये याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. पितरांना दान आणि त्यांचे श्राद्ध विधी केल्याने मोक्षप्राप्ती होते. पितरांच्या नावाने केलेले दान माणसाला 100 पटीने लाभ देते. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचे दान करू नये याची काळजी घ्यायला हवी. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथीपासून पितृपक्षाला सुरुवात झाली आहे, तर समाप्ती ही सर्व पितृ अमावस्याला होईल. पितृपक्षाला सुरुवात झाली असून उदयतिथीनुसार 18 सप्टेंबरला प्रतिपदा तिथी होती, तर सर्व पितृ अमावस्या ही 2 ऑक्टोबरला असणार आहे. पितृपक्षाच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. पितरांना दान आणि त्यांचे श्राद्धविधी केल्याने मोक्षप्राप्ती होते. पितृपक्षात शूज, चप्पल आणि कपडे दान करू नका. पितृपक्षाच्या काळात बहुतेक कपडे दान करतात. तुम्हाला कपडे दान करायचे असेल तर ते नवीन असायला हवे. असे कपडे खरेदी करा की जे लगेच दान करता येतील. चुकूनही शूज किंवा चप्पल दान करू नका. असे केल्याने कुंडलीतील राहूवर परिणाम होऊन राहू दोषाचा त्रास होऊ लागतो. भांडी दान करू नका. पितृपक्षात चुकूनही लोखंडाची भांडी दान करू नका. या काळात स्टील किंवा चांदीची भांडी दान करणे शुभ मानले जाते. लोखंडाचे दान केल्याने पितर नाराज होतात असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. त्यामुळे पितृदोषाचा सामना करावा लागेल. झाडू दान करू नका. पितृपक्षाच्या काळात झाडूचे दान करू नका. झाडू हे लक्ष्मी देवीचे रूप मानले जाते. त्यामुळे कधीही झाडू दान करू नये. यामुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल. तसेच या दिवसात नवीन झाडू देखील खरेदी करू नका. तेल दान करणे टाळा. पितृपक्षात चुकूनही तेल दान करू नका. असे केल्याने पूर्वज नाराज होतात. तिळाचे तेल या काळात दान करू नये. याची विशेष काळजी घ्यायला हवी. उरलेले अन्नपदार्थ. श्राद्ध काळात चुकूनही उरलेले किंवा पितरांना अर्पण केलेले अन्न दान करू नका. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्नपदार्थ तयार करा. शिळे अन्नपदार्थ अर्पण केल्याने पितर नाराज होतात. पितृपक्षात करा या वस्तू दान. पितृपक्षात अन्नदान करण्याला अधिक महत्त्व आहे. यावेळी तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करू शकतात. दान करताना संकल्प करा.
पितृपक्षात नवीन कपड्यांशिवाय सोनं दान करायला देखील अधिक महत्त्व आहे. तुम्ही या काळात तुमच्या क्षमतेनुसार दान करू शकतात. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर गरजू लोकांना जमीन किंवा संपत्ती दान करावी. हे दोन दान केल्याने तुम्हाला अनेक पटीने पुण्य लाभते. गाईचे शुद्ध देशी तूप दान करणे देखील या काळात शुभ मानले जाते. हे दान केल्याने घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते.